इस न्यूज के प्रायोजक हैं beauty palace imitation jewellery and cosmetics, Twinkle school के सामने, किडवाई चौक, सोलापुर. कोल्ड्रिंक्स उधारीवर देण्याच्या कारणावरून नई जिंदगी विष्णुनगर भाग दोन येथील किराणा दुकानावर झालेल्या खुनी हल्ल्याप्रकरणी अटकेतील आरोपी उझेर परवेज दफेदार, सामरा उर्फ रेहान शकील शेख यांना सत्र न्यायाधीश श्रीमती I ए शेख नझीर यांनी प्रत्येकी पन्नास हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केलाय, अशी माहिती ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी दिली.
उदारीने कोल्ड्रिंक पिण्यासाठी न दिल्याच्या कारणावरून किराणा दुकानदारावर खुनी हल्ला केला प्रकरणाच्या आरोपातील अटक आरोपी नामे उझेर परवेज दफेदार व सामरा उर्फ रेहान शकील शेख यांना जामीन मंजूर केलेला आहे. यातील घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी दशरथ रामदास साई हे नई जिंदगी परिसरातील विष्णुनगर या ठिकाणी त्यांचा किराणा दुकान, साई किराणा दुकानाचे चालक आहेत ते आणि ते किराणा दुकान चालवत होते. त्या दिवशी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास विष्णुनगर या ठिकाणी राहणारा सद्दाम पटेल हा त्यांच्या दुकानामध्ये आला व त्यांनी रेडबुल नावाचे कोल्ड्रिंक उधारीवर मागितले. त्यावेळेस फिर्यादीने त्यांना उधारीने देण्यास नकार दिला असता सद्दाम पटेल याने फिर्यादी यांना चिडून तू मुझे कैसे नहीं देता, तुम कैसे दुकान चलाते मैं देखता हूँ असे म्हणून दमदाटी केली व त्यानंतर साडेआठ वाजता त्या ठिकाणी येऊन सम सलमान पटेल, सद्दाम पटेल व इतर लोकांनी मिळून यातील फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉडने डोक्यावर मारहाण करून गंभीर जखमी केले होते. सदर प्रकरणाची फिर्याद फिर्यादी दशरथ रामदास साई यांनी M I D C police station या ठिकाणी दिली असता M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौतीस अन्वय जे आहे यातील सर्व आरोपींच्या विरुद्ध भादवी कलम तीनशे सात अन्वय गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी उझेर परवेज दफेदार व सामरा उर्फ रेहान शकील शेख यांना दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी अटक केली होती. त्यांना पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली होती. सदर आरोपींच्या वतीने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर केलेला होता. सदर अर्जाची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्रीमती I ए शेख नझीर या मॅडमच्या समोर झाली. या प्रकरणामध्ये आम्ही आरोपींच्या वतीने युक्तिवाद करत असताना या ठिकाणी घडलेली घटना ही कुठल्याही प्रकारे जातीवाचक नव्हती किंवा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी खुनी मारण्या मारहाण करण्याचं इंटेन्शन आणि मोटिव्ह नव्हता.
तसेच यातील आरोपी उझेर दफेदार व सामरा उर्फ रेहान शकील शेख यांचा गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षरित्या कोणत्याही प्रकारचा सहभाग नाही आणि फिर्यादीने जे फिर्यादी जबाबामध्ये नमूद केलेली कथने आहेत याप्रमाणे कुठलीही घटना घडलेली नसून आरोपींना जे आहे जामीन देण्यास मंजूर करण्यात यावा अशी विनंती केली. तसेच यामध्ये आरोपींचा स्पेसिफिक रोल या ठिकाणी कुठेही दिसत नाही आणि ज्या काही जखमा फिर्यादीला किंवा इतर साक्षीदारांना झालेल्या आहेत त्या आरोपींनीच केलेल्या आहेत अशा पद्धतीनं कुठल्याही सरकारी पक्षाची केस नाही आहे. त्यामुळे आरोपी हे सोलापुरातील कायमस्वरूपी रहिवासी आहेत आणि त्यांना सध्या रमजानचा महिना आहे, ईद आहे, त्यामुळे त्यांना जामीन मंजूर करण्यात यावा अशी आम्ही विनंती व आमचा युक्तिवाद केला होता. आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून तसेच परिस्थिती आणि कागदपत्राचे अवलोकन करून मेहरबान सत्र न्यायाधीश Shrimati I S Shaikh Nazir madam यांनी आरोपी नामे उझेर परवेज दफेदार व सामरा उर्फ रेहान शकील शेख यांना प्रत्येकी रक्कम रुपये पन्नास हजारच्या जात मुचलक्यावर तसेच त्यांना पोलीस स्टेशनला हजेरी देण्याच्या अटीवर व तपासकामी सहकार्य करण्याच्या अटीवर, साक्षीदारावर कुठल्याही प्रकारे दबाव न आणण्याच्या अटीवर जामीन मंजूर केलेला आहे.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर, महिलाओं को खरीदी पर मिल रही है पचास प्रतिशत की छूट। ब्यूटी पैलेस का बम्पर ऑफर। अपनी शादी को शानदार बनाने के लिए दुल्हन के लिए ब्यूटी पैलेस लेकर आया है एक अलग ही प्रकार का दुल्हन सेट। साथ ही साथ आप अपने त्योहारों की खुशी भी ब्यूटी पैलेस में खरीदी करके मना सकती हैं। हमारे यहाँ सभी प्रकार की इमिटेशन ज्वेलरी, कॉस्मेटिक्स बहुत ही कम दामों में और पचास प्रतिशत की छूट के साथ उपलब्ध हैं। चूड़ियाँ, शानदार रिंग्स, झुमके, पर्स, बैग्स, नेकलेस, दुल्हन सेट, साथ ही साथ अमेरिकन डायमंड की हर प्रकार की ज्वेलरी आपको मिल रही है पचास प्रतिशत के डिस्काउंट के साथ। तो एक बार हमारे ब्यूटी पैलेस में जरूर आइएगा। हमारा पता ट्विंकल स्कूल के सामने, किडवाई चौक, सोलापुर। ज्यादा जानकारी के लिए eight double zero seven double zero three one five three इस नंबर पर संपर्क करें।